न्यूज यांच्या सहित असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मनापासूनच स्वागत या ठिकाणी सुरुवातीला मला एका गोष्टीची जाणीव आहे की नजीबाई आपण जवळपास व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मध्ये सर्वात हो। सिनियर नगरसेवक जास्ती नाव मिळव सर्वात जास्ती वेळा महानगरपालिकेची निवडणूक लढवणार आहे पक्षाने आदेश दिल्यानंतर कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक अगदी एका आठवड्याच्या पक्षाच्या आदेशावर निवडणूक लढवणार आहे त्याचबरोबर या संबंध परिस्थितीमध्ये महायुतीमध्ये आपण सहभागी होत असताना विधानसभेची निवडणूक आदरणीय अजितदारांच्या मार्गदर्शनाखाली लढवणार आहे आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या इथल्या राजकीय समीकरणाला सामोरं जाऊन सुद्धा पक्षाची ताकद टिकवण्यामध्ये आपण संघर्ष करत आहात मी आपली या ठिकाणी पक्षाची एक कार्यकर्ता म्हणून मनापासून आभार मानते आलेली करतो मी गेल्या अनेक वर्षांपासून त्यांना जवळून त्या ठिकाणी काम करत असताना पाहत आलेली आहे आदरणीय दादांसोबत तटकरे साहेबांसोबत गेल्या अनेक वर्षांपासून ते त्या ठिकाणी काम करतात आमच्या इथली कोकणातली कुठली निवडणूक आली एखादीच निवडणूक अशी असते जिथं नजीबाईची उपस्थिती नसेल नाहीतर सगळ्या निवडणुकीमध्ये फक्त शहरामध्ये जिल्ह्यात नाही पण कधी असेल तिथं नजीबाई त्या ठिकाणी असतात म्हणून पक्षाचा खरा कार्यकर्ता कसा असावा पक्षाचा निष्ठावंत पदाधिकारी कसा असावा हे नेहमीच आम्ही तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहतो एखादा व्यक्ती ज्या वेळेला निवडणूक लढवतो नगरसेवक म्हणून तुमचा जो रिझल्ट पण पदवीधरची निवडणूक तुम्ही लढवली त्यावेळेला वेगवेगळ्या राजकीय समीकरणातून तुम्हाला निवडणुकीला सामोरं जावं लागलं शेवटी पथवीधरची नोंदणी ही प्रक्रिया तीन चार वर्षा आधी सुरू होत असते आता पुढच्या पदवीधर आणि ती असताना सुद्धा एका आठवड्या बऱ्याचशा पक्षाच्या आदेशावर तुम्ही निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला महायुती सरकारमध्ये आपण सहभागी झालो होतो आपल्याला माहिती होतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून जी आपली विचारधारा आहे की लोकांना आपण गेल्या अनेक वर्षांपासून जी आपली ती सवय झाली त्या विचारधाराशी आपण जुडले गेलेलो आजही महायुतीमध्ये सहभागी असलं तरी आपण त्या विचारधारेशी जुडलं गेलेलो पण कुठे ना कुठेतरी त्या तो एक विधानसभेच्या वेळेला संघर्षाला तुम्हाला सामोरं जावं लागलं ला। पण कुठेही पराभव आपला झाला आहे म्हणून ते खचले नाही उलट आजचा हा पक्षप्रवेश ही सुरुवात आहे आणि म्हणून ही सुरुवात की आजच्या दिवाळीच्या आपल्या पूर्व संध्येला म्हणजे काही दिवसांवरच आता दिवाळी आहे आणि हा एक आत्ता सुरुवातीला एक मोठा धमाका तुम्ही केलेला आहे पुढच्या कार्यकाळामध्ये अधिक तुमच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथं बळकट व्हावा अशीच मी अपेक्षा सुरुवातीच्याच माझ्या मनोगतामध्ये या निमित्ताने करते ठाणे शहराचं आणि ठाणे जिल्ह्याचं या साईड मुंबई असेल मुंबई उपमुख उपनगर असेल इथं संपर्क मंत्री म्हणून मला काम करण्याची संधी ही पक्षाच्या माध्यमातून मिळाली गेल्याही वेळेला ती मिळाली मला आठवते लाडकी बहीण योजना ज्या वेळेला आम्ही बनवत होतो त्यावेळेला आपल्या पक्षाच्या कार्यालयामध्ये आपण मिटिंग घेतली माझे अनेक इथं महिला पदाधिकारी आहेत आनंदाने तुम्हाला आठवत असेल ज्या वेळेला आम्ही लाडकी बहीणचं चा रजिस्ट्रेशन चालू केलं आपल्या महिला पदाधिकाऱ्यांनी रजिस्ट्रेशनमध्ये सर्वात चांगलं काम केलं ठाण्यातल्या महिला पदाधिकाऱ्यांनी रजिस्ट्रेशन मध्ये सर्वात त्या ठिकाणी काम कांग करते काम करत असताना त्यांना ज्या ज्या अडी अडचणी येत त्या तिथे आम्हाला सांगायच्या आणि आम्ही तशा तशा त्याच्यामध्ये सुद्धा आता ही के ई केवायसीची प्रक्रिया सुरू आहे सर्व पत्रकार बांधव इथे उपस्थित आहेत कुठलीही पात्र लाडकी बहीण आम्ही या लाभापासून वंचित ठेवणार नाही असं केंद्र महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून महिला क्वालिशा त्यामुळे जी लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण आणलेली आहे ती अशाच पद्धतीनं पुढे कार्यरत राहू राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना ज्या वेळेला आपण आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली पक्षाची वाटचाल सुरू केली मला आवर्जून सांगायचे आहे की अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पहिलं कार्यालय ठाणे शहरामध्ये होत आजही आम्ही या गोष्टीचा उल्लेख करतो की सर्वात उत्कृष्ट कार्यालय जर पहिल्याच त्या टप्प्यामध्ये पुढे चालू झालं असेल तर तो ठाणे शकत तोही कार्यक्रम करत असताना आपल्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागेल दोन वेळा तो कार्यक्रम रद्द झाला त्याची तयारी न तुम्ही आली तर तुम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केली होती पण तरी सुद्धा तिसऱ्यांदा त्यावेळेला त्या कार्यक्रमाची तारीख ठरली आणि अजितदादांच्या आणि कटकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या पद्धतीनं त्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं मला आज आपल्याला मनापासूनची विनंती करायची आहे आज रमेश जी असतील इतर त्यांचे सगळे सहकारी आलेले आहेत त्याचबरोबर आपले भारतजी पवार असतील पटके विमुक्त जाती जिल्हाध्यक्ष काँग्रेस पक्षाचे त्यांचा प्रवेश त्या ठिकाणी झालेला आहे आणि ज्यांना ज्यांना आज आपण पदांचं वाटप केलं मला त्यांना या ठिकाणी विनंतीपूर्वक सांगायचं आहे की तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि संघटन जर वाढवायचं असेल तर ज्या पदाची तुमच्यावर जबाबदारी दिलेली आहे त्या पदा तुम्ही अधिकाधिक शहरातील नागरिकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आज आपण सत्तेतला भाग आहोत एका बाजूला आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली एकनाथजी शिंदे साहेबांच्या आणि आजितदादांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार एका बाजूला त्या सरकारचा आम्ही भाग आहोत आणि पुढेही महायुतीचं सरकार अशाच पद्धतीनं महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करणार पण ठाणे शहरामध्ये आपण सत्तेत असताना सुद्धा लोकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतोय किंवा आपण सत्ता गृहीत धरतोय अशा पद्धतीची कार्यकर्त्यांकडून कुठलीही वागणूक ही होता कामा नये आपल्याला जनतेसमोर जात असताना त्यांना वाटलं पाहिजे की हे जरी सत्तेत असले तरी हे कार्यकर्त्यांसारखे काम करतायत आणि आमच्या या सर्व अडी अडचणींकडे लक्ष देत मी ग्रामीण भागातलं प्रतिनिधित्व करते श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा मला आमदार होण्याची संधी पक्षाने त्या ठिकाणी दिली काम करत असताना ग्रामीण भागाचे प्रश्न वेगळे आज ठाणे शहर वाढतंय आम्ही काही दिवसांपूर्वीच आदरणीय मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये नवी मुंबई खारघरच्या परिसरामध्ये होणाऱ्या एअरपोर्टचं त्या ठिकाणी उद्घाटन केलं लोकार्पण केलं हा संबंध परिसर पुढच्या कालावधीमध्ये आणखी डेव्हलप होणार आता पालघरच्या तिथल्या पोर्टची पण अनाउन्समेंट झाली कुठे ना कुठेतरी या सगळ्या गोष्टींचा सकारात्मक नकारात्मक परिणाम हा या शहरावर होणार शहरातले सगळे प्रश्न तुमचे आहेत आज रस्ता असेल पाणी असेल वैद्यकीय सुविधा असेल हे सगळे प्रश्न आहेत मला प्रत्येक पदाधिकाऱ्याला आणि कार्यकर्त्याला सांगायचंय की आपापल्या वॉर्डमध्ये तुम्ही लक्ष द्या दुसऱ्या वॉर्डमध्ये कोण काय करत आहे किती काम करत आहे याच्यापेक्षा आपल्या वॉर्डमध्ये आपण पक्षासाठी शंभर दोनशे मतं कशी वाढवू शकतो ह्यासाठी आपण सगळ्यांनी जर प्रयत्न केले तर जो संकल्पना जी ठेवलेला आहे आणि तर जो काही विचार त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे की पुढच्या कालावधीमध्ये ठाण्याचा महापौर बसत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोबत घेतल्याशिवाय महापौर होणार नाही हा जो संकल्प आहे तो, तो जर आपल्याला पूर्ण करायचा असेल तर आपल्याला कार्यकर्ता म्हणून काम करा आम्ही बरेचशा वेळेला एक अनुभव घेतलेला आहे आज काँग्रेस आणि वेगवेगळ्या वेग वेग पक्षातील या ठिकाणी पदाधिकारी आलेले आहेत मला सगळ्यांना तुम्हाला सांगायचं आपण सगळे एका विचारधारेतून आलेलो ज्या वेळेला अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला पहिली त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्व धर्म समभाव शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना मानणारा पक्ष आहे आणि आमची विचारधारा काय आम्ही बदलू शकत नाही आमची विचारधारा काय आम्ही बदलू शकत नाही आज आपण सत्तेमध्ये आहोत आजही अल्पसंख्याक विभाग हा सर्वात जे काही पहिले पाच कार्यरत असणारे पक्षाचे विभाग आहे त्याच्यामध्ये आपल्या पक्षाचा अल्पसंख्याक भाग सुद्धा आज टी असेल ओबीसी असेल ह्याही संघटनांना तितकंच महत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दिलं जातं त्यामुळे सर्व धर्म समभावची ही विचारधारा ही फक्त पक्षामध्ये नाही आम्ही लाडकी बहीण योजना पण ज्या वेळेला आणली त्याच्यामध्ये जाती धर्माचा भेद केला नाही आज सर्व ज्या महिला आहेत सगळ्या समाजातल्या सगळ्या धर्माच्या आहेत त्या लाडकी बहीण योजनेचा लाभ त्या ठिकाणी घेत असतात आणि म्हणून मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की आता निवडणुका पुन्हा एकदा जवळ आल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर आता तुमची म्युन्सिपल कॉर्पोरेशनची निवडणूक साधारणपणे दोन तीन महिन्याच्या याच्यावर आली आता परत चालू होतील की यांनी कॉम्प्रोमाइज एका बाजूला आपण सत्तेत असणं ही लोकांची कामं करून घेण्यासाठी गरजेचं आहे आज जर तुम्ही बघितला तर अजित दादांनी कधीही सत्ता गृहित धरली नाही उलट अधिक लोकांची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमी कार्यरत राहिलेला आहे त्यामुळे एका बाजूला महायुतीच्या सरकारमध्ये आपण असताना आपली विचारधारा ही कुठेही आपण सोडणार नाही त्याच्यामुळे कोणी पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला सांगितलं की तुम्ही चुकीचा निर्णय घेतलेला आहे आपल्याला आपल्या कामातून दाखवायचं आहे की आम्ही घेतलेला निर्णय योग्य आहे कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा योग्य वेळी योग्य निर्णय घेत असतो आणि म्हणून आम्ही आदरणीय आजीदादांच्या नेतृत्वाखाली ठाणे शहर हे पुढच्या कालावधीमध्ये अधिक विकसित कसं करता येईल आधी कामाला इथं पक्ष संघटन कसं वाढवत आहे ह्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी काम करणार आज राज्य आपण पण त्या ठिकाणी आज माझ्या वडिलांसोबत आपण त्या ठिकाणी त्यावेळेला ब्याण्णव त्र्याण्णव साली ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना काम केले ते त्यावेळेला काँग्रेसमध्ये होते पंच्याऐंशी साली त्यांनी निवडणूक लढवली पण पाच हजार मतांनी त्यांचा पराभव होता ब्याण्णव साली ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले त्याच्या आधी ते युवक काँग्रेसचे तालुक्याचे आणि मग जिल्ह्याचे त्या ठिकाणी अध्यक्ष होते आम्ही सगळ्यांनी सुद्धा संघटनेमध्ये काम केलं मी स्वतः सुद्धा दोन हजार अकरा बारा साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युवती संघटना स्थापन झाली त्यावेळेला आम्ही बरेचशे जणांनी एकत्र काम केले त्याच्यानंतर सात आठ वर्षांनी मी पहिली जिल्हा परिषदची निवडणूक लढवली संघटना चालवत असताना काय आणि अडचणी असता काम नाही संघटना चालवत असताना किती संघर्ष आपल्याला करावा लागतो एकेकाची बारीक सारी कामं आपल्याला कशा पद्धतीनं करावी लागतात त्याला पक्षासोबत जोडून घेवण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी ह्या आम्ही सर्वच दोन्ही त्या ठिकाणी अनुभव होता त्यामुळे संघटनेच काम करत असताना तुम्ही सगळी मंडळी किती झटता किंवा काय काय अड अडचणींना सामोरं जातात की सगळी नोंद ही नेतृत्वांकडे आहे त्याच्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये ज्या ज्या वेळेला पक्षाला संधी मिळेल आपल्या संघटनेतल्या लोकांना संधी देण्याची त्यावेळेला निश्चितपणाने आपल्या या सगळ्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्ते जिथं जिथं शक्य होईल तिथं अधिकाधिक कार्यकर्त्यांना बळ कसं देता येईल यासाठी संपर्क मंत्री म्हणून तिच्या सर्वांची प्रतिनिधी म्हणून मी पक्षाकडे निश्चितपणाने असणार आहे त्यामुळे आपण त्या बाबतीमध्ये अजिबात ही चिंता करू नये कारण मी आपल्याला सांगितलं की एका बाजूला आपण सत्तेमध्ये आहोत इथे दोन्ही आपले सत्तेतले मित्र पक्ष सुद्धा आहेत त्यामुळे एका बाजूला त्यांच्या काही वेळेला त्यांच्यासोबत काही वेळेला त्यांच्यासोबत संघर्ष करून आपल्याला पक्ष संघटनांनी टिकवावी लागेल ह्या सगळ्या परिस्थितीतून सामोरं जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपलं स्वतंत्र अस्तित्व टिकवण्यामध्ये कार्यकर्ता म्हणून आपण कुठेही कमी पडता कामा नये ही दक्षता ही आपण सगळ्यांनीच पुढच्या कालावधीमध्ये कवी अशीच विनंती तुम्हाला आज त्या निमित्ताने मी करते पुन्हा एकदा विधानसभा मला वाटते मतदारसंघाचे पण आपण पदाधिकारी ने नेमलेले आहेत त्यांनाही या निमित्ताने मी मनापासूनच्या शुभेच्छा देईन आणि माझी आनंदात तर तुम्हाला रजीबाईंना बाकी सर्व जे आमचे माझी नगरसेवक आहेत अनेक वर्षांपासूनचं पुढचा निवडणूक लढवायचा अनुभव आहे पण प्रत्येक निवडणूक वेगवेगळ्या मुद्दे घेऊन येत असते आत्ताची होणारी पुढची निवडणूक बऱ्याच वर्षांनी होती कोविडच्या कालावधीमध्ये निवडणूक झाली नाही मधल्या कालावधीमध्ये कोर्टामध्ये जे काही तिथं पिटिशन झालेले होते त्यामुळे त्या ठिकाणी राहिल्यानंतर लोकसभा विधानसभा आणि आत्ता तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरे जात आहे ज्या ज्या नगरसेवकांनी दोन दोन तीन तीन वेळा निवडणूक लढवलेली आहे मी त्यांनाही पुन्हा एकदा सांगेन की आत्तापासून तुमच्या वॉर्डचे तुम्ही दौरे आत्ताचे प्रश्न काय आहेत तुमच्या मतदारांचे हे तुम्ही समजून घ्या जे सात आठ वर्षापूर्वीचे प्रश्न आहेत तेच प्रश्न आत्ता असतील असं नाही शहर आहे शहर बदलतं मतदारांच्या मागण्या मतदारांच्या मतदारा अपेक्षा बदलत राहतात त्यामुळे ज्या ज्या नगरसेवकांनी अनुभवी आपल्या सगळ्या उमेदवारांनी आधी निवडणुका लढवलेल्या आहेत त्यांनी सुद्धा प्रत्येक मतदारापर्यंत संपर्क करावा ज्यांना ज्यांना तुम्ही वॉर्ड वाईज पदाधिकारी नेमलेला आहे त्यांची एक टीम तुम्ही तयार करा त्यांना टार्गेट द्या जर विद्यार्थी संघटनेचा असेल तर त्यांनी त्या एज ग्रुपच्याच मतदारांपर्यंत पोहोचायचं जो युवकचा असेल त्यांनी फक्त त्यांच्यापर्यंत पोहोचायचं जे तुमच्या पेरेंट बॉडीचे असतील त्यांना त्या ठिकाणी या सगळ्यांना गाईड करण्यासाठी तुम्ही ठेवलं पाहिजे जे ओबीसीच्या असतील त्यांनी त्या घटकापर्यंत पोहोचावं ज्या अल्पसंख्यांच्या असतील त्यांनी त्यांच्यापर्यंत संपर्क करावा आपण सगळेच जण जर सगळं करायला गेलो तर ते काय आपल्याच्यानी होत नसतं त्याच्यामुळे आज तुम्हाला नजीक आणि आनंद हे कॉम्बिनेशन जे मिळालेलं आहे ज्याचा उल्लेख नजी भाई आपण त्या ठिकाणी केलाय राम रही हे रेअर कॉम्बिनेशन आहे मला वाटतं आख्या महाराष्ट्रामध्ये असं कॉम्बिनेशन तर कुठंच नसेल आणि दोघांनाही सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथला माहिती आहे सगळं माहिती आहे सगळं अनुभव झालेला आहे पण तुमचा एवढ्या वर्षांचा सगळा अनुभव हा तुम्हाला महानगरपालिकेच्या निवडणुकीत पणाला लावायचा आहे आणि पक्षाचा आपला झेंडा अधिक आधिक अगर हा अधिकाधिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कसा उंचावला जाईल हा त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे तुम्हाला या संबंध कार्यासाठी मी मनापासूनच्या शुभेच्छा या ठिकाणी देते दे दे। दोन हजार सतरामध्ये साधारणपणे जे काही आपले तीस पस्तीस नगरसेवक होते त्याच्यानंतरची ही सगळी राजकीय परिस्थिती बदललेली आहे पण अजितदादांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याचे नगरसेवक आणि संख्या ही तशीच बरकरार कशी ठेवायची ही जबाबदारी आणि हा संकल्प नजीबबाई तुम्ही आनंददा तुम्ही सुभाजी तुम्ही सगळे माजी नगरसेवक सगळे पदाधिकारी आपण सगळ्यांनी पुढच्या कालावधीमध्ये करावा अशीच विनंती मी या निमित्ताने करते आपण सगळ्यांनीच मला या ठिकाणी बोलवलं त्यानंतर आणखीन दोन महानगरपालिकेचं आपली आढावा बैठक आहे त्याच्यानंतर उर्वरित त्यांची आम्ही पुढच्या त्या ठिकाणी बुधवारी आपण घेणार आहात त्यामुळे जे जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आढावा बैठकीला असणार आहेत जे काही ते सूचना देतील तंतोतंत तसाच्या तसाच मी पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवणार आहे त्याच्यामुळे आज संपर्क मंत्री म्हणून काम करत असताना मी एका बाजूला शासनाची मंत्री जरी असली तरी तुमच्या सर्वांसोबत एक पक्षाची सामान्य कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी आलेली आहे आणि कार्यकर्ता म्हणून पक्ष वाढवत असताना तुमच्या ज्या सूचना येतील ते पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवून अधिकाधिक आधीग त्याला पक्षश्रेष्ठींकडून प्रतिसाद कसा मिळेल हेच काम हे संपर्क मंत्री म्हणून किंवा तुमच्या सर्वांची सहकारी म्हणून करण्याचा माझा प्रयत्न राहील पुन्हा एकदा आलेल्या सर्वांचंच मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुटुंबामध्ये मनापासून स्वागत करते तुमच्या येण्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शहरामध्ये जिल्ह्यामध्ये अधिक बळकट होईल अशीच अपेक्षा या निमित्ताने घेऊन थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी जय भीम अल्ला हाफिज दो मिनिटामध्ये दो दोनच मिनिटं आपली येतो दिवाळी सणाच्या निमित्ताने हेमंतवाणी आणि सौ हे आपल्या प्रभागामध्ये साखर आणि रव्याचं वाटप करणार आहे तर त्यांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्याचं उद्घाटन आपण करावं त्यानंतर संदेश पाटील हे देखील आपल्या प्रभागामध्ये वाटप करणार आहेत राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा